करंज्या केल्यानंतर जे आपण करंज्या भरून जे कडेने आपण कातरतो ते कातरलेलं पीठ शिल्लक राहिलेलं ते इथं मी घेतलेलं आहे. आता त्याचं काय करायचं म्हणून असा विचार केला तर एक मी इथं छानपैकी अशी डिश केलेली आहे. तर ते पीठ घ्यायचं आणि मिक्सरमधनं काढायचं आहे. हे असं मिक्सरमधनं काढून गोळा करायचा आहे. पीठ फार कोरडं असेल तर फक्त एक चमचा दूध घालून बारीक करायचं आहे. आता मी इथे जी डिश बनवणार आहे त्याचं आपण सारण बनवूया. अर्धा किलो बटाटे घेतलेत आणि एक मोठी वाटी मटार घेतलेत. एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यावर पाच टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल कडलं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर एक टेबलस्पून लसूण, जिरे आणि मिरची ह्याची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. ती तेलामध्ये चांगली हलवायची. मिरची चांगली भाजल्यानंतर एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही छोले मसाला घातला तरीही चव चांगली लागते. थोडी हळद घालायची आहे आणि हेही तेलात चांगलं हलवायचं. एक मिनिटभर तेलात मसाला भाजायचा आहे. मग त्याच्यात मटार घालायचे आहेत. मटार आपण इथं वाफवून घेतलेले नाही आहेत, त्याच्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मटार जरा थोडे वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं मटार वाफवून घ्यायचे. तेव्हा मटार आता आपण वाफवून घेतलेले आहेत. मटार चांगले शिजले आहेत. त्याच्यामध्ये बटाटे स्मॅश केलेले ते घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि हेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे मसाल्यामध्ये चांगले मिक्स करायचे आहेत. आता हे चांगले मिक्स झालेले आहेत. ह्याच्यावरही दोन मिनटं झाकण ठेवून वाफ आणायची आहे. तर दोन मिनटं झालेले आहेत, वाफ चांगली आलेली आहे आणि आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. आता एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये हे सारण गार करायला काढायचं आहे. सारण गार करून ठेवायचं आहे. आता हे पोळपाट घ्यायचं आहे आणि आपण जे मिक्सरमधनं जे ती कणिक काढली आहे त्याचे तीन गोळे करायचे आहेत. दोन गोळे झाकून ठेवायचे आहेत आणि एक गोळा घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तिन्ही गोळ्यांच्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या. अशा तिन्ही गोळ्यांच्या पातळ पोळ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता एक पोळी पोळपाटावर ठेवायची आहे आणि हे मी करंजालाच कॉर्नफ्लॉवर आणि तूप ह्याचा साठा केलेला तो साठामध्ये लावायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल तर डिश आपण कोणती करतो ते, पण ही जरा वेगळ्या पद्धतीनं आपण करतोय. एक लाटिंबी लावून झाली की दुसरी लाटंबी ठेवायची, त्याच्यावरही ह्या साटारा ला लावायचा आहे आणि थोडा मैदा भुरभुरवायचा आहे. आता तिसरीही ठेवायची आहे, त्याच्यावरही कॉर्नफ्लॉवरचा साठा लावायचा आहे आणि मैदा भुरभुरवायचा आहे. सगळीकडे साठा लावून घ्यायचा आणि आता याची गुंडाळी करायची आहे, जरा लांबडी करायची अशी गुंडाळी आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे असे गोळे करून घ्यायचे. आता त्यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा लाटायच्या आहेत आणि त्याच्या आपण पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे आपण ह्या पिठाचे समोसे बनवणार आहोत. इतके टेस्टी आणि इतके खुसखुशीत असे होतात, तुम्ही हे नक्की करून बघा. करंजीचे पीठ हे सहसा सगळीकडे थोडं उरतंच शेवटी, तर त्याचीही अशी डिश करून बघा, सर्वांना आवडेल. तर एक त्यातली पट्टी घ्यायची आहे, त्याची अशी त्रिकोणी घडी घालायची आहे आणि मैद्याची पेस्ट करायची आहे आणि ती तिन्ही बाजूला लावायची आहे. आणि ह्यामध्ये ह्या कोनामध्ये हे आपण बटाट्याचं सारण केलेलं ते भरायचं आहे. वरतीही मैद्याचं सारण लावायचं आहे, मैद्याची पेस्ट लावायची आहे आणि हे तोंड बंद करायचं आहे. हे असे समोसे भरून आपण एका ताटात ठेवायचे आहेत. दुसराही समोसा एक भरून दाखवते. मैद्याची पेस्ट लावून त्याचं तोंड बंद करायचं आहे. तोपर्यंत मी इकडं तेल कढायला ठेवलेलं आहे. हे असे सगळे समोसे भरून घ्यायचे आहेत. तेव्हा तेल कडलेलं आहे, त्यामध्ये आता आपण समोसे तळून घेऊया. एका वेळी पाच सहा समोसे तुम्ही टाकू शकता. चांगले खरपूस असे समोसे तळून घ्यायचे आहेत. हे आपले समोसे खरपूस तळून झालेले आहेत. हे मिनी समोसे आपण केलेले आहेत.
आता दुसरेही तळायला टाकूया. अशा अशा तऱ्हेने सगळे समोसे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व समोसे आपले तळून झालेले आहेत. तर करंजीचे जे आपण कातरलेलं पीठ असते त्याच्यापासून आपण समोसे बनवलेत. खूप सुंदर टेस्ट लागते, वरून एकदम खुसखुशीत असे होतात. तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुम्हाला हे कसे वाटले मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.